कसं असते ना, सिच्युएशन कोणी नसते पाहत, बोलायला तर हजार लोक येतात, म्हणून <laughs> असं काही घडलं. तिकडे विहीर बघा तुम्हाला. Hey guys, welcome back to new vlog. आणि कशा सगळे होपसो सगळे स्वस्त असेल. तर सॉरी, जरा स्कार्फ वार्फ गुंडाळून आहे, म्हणजे अंदाजा लागला आहे बाहेर चाललो आहे, बोरं खात आहे. आणि इकडे उन्हात चाललो म्हणून गौरवने फुल शर्ट घातलं. माझ्या I circle बघा किती दिसतंय. आम्ही चाललो आहे शेताकडे. तर शेताकडे का चाललो ते पण सांगते मी. तर आता 2 वाजेपर्यंत बाया आहेत, तर आम्हाला थोडं बोरं वगैरे आणायचे होते. तसं तर बोरं आणले आहे, पण आम्हाला जे बोरं पाहिजे ते बोरं आणायचे. तर त्याच शेतामध्ये आई आहे बाया घेऊन, कापूस वेचणं सुरू आहे. तर बाबा बोलले की 2 वाजताच्या आधी या, म्हणून मग आम्ही आता चाललो आहे. आणि गौरवला यासाठी फुल शर्ट घालायला लावलं कारण ऊन खूप आहे बाहेर, उन्हाळ्यासारखं फील येऊन राहिलेलं आहे, म्हणून त्यामुळे मग जरा बांधून करावं, कारण यावेळेस व्लॉगिंग पण जरा सांभाळून करायचं आहे.
खतरनाक. Where is my slipper baby?
मला स्किनला प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. हां,
Where is my slipper?
Your slipper.
Yes. So let's go.
आणि त्यामुळे मग आता आम्ही निघतो पटापट आणि मग बोलतो गाईज.
Bike की
ठीक आहे, तर शेतात जाऊन बोलतो आम्ही. दरवाजे लावायचे मला. पेट्रोल आहे का गाडीत? चेक कर आधी. आता आम्ही निघत आहे. गौरव, पिशवी खिशात घे ना तुझ्या. हे बघा, मी दरवाजे लावून घेतो.
अम्मी बचा लो.
बापरे,
तर गाईज जातोय आम्ही शेतात, कापूस आहे आणि <clears throat> कालची मटणाची भाजी एक नंबर झाली होती, काल मस्त बनवली तिने. आणि ते पण चुलीवरचा वेगळंच टेस्ट येते.
मजा आली ना कालच्या नॉनव्हेज मध्ये.
एक नंबर, एक नंबर.
पहिल्यांदा लाईफमध्ये ते नॉनव्हेज खाल्लं आपण चुलीवर.
सो निघतो आता, झाली आहे. ते लॉक लावलं का?
इकडे लावते गेटला.
ठीक आहे गाईज, तर भेटतो तुम्हाला.
आणि मस्त सगळे शेताकडे कामं सुरू आहे. तुरी काढणं, चना, चना तर नाही पण हलवून.
जाता येते का? <laughs> आईला फोन कर ना तुझ्या नंबरवरून. तर आता आम्ही आलोय शेताकडे. या शेतात आम्ही लास्ट टाइम आलो होतो, I think vlog बनवला होता एक, बरोबर आलो होतो ना आपण? हो. तर हे शेत मी पण केलेलं होतं. हे शेत नाही आहे आपलं, म्हणजे जे शेत बाबांनी मग त्यांनी केलेलं आहे हे शेत मी पण केलेलं होतं आधी, पण काहीच प्रॉफिट नाही झालेलं होतं मला. फक्त 50,000, 1 लाख लावला तेव्हा कुठं 50 आले होते. म्हणून मग मी शेत करणं सोडून दिलं, कारण काय प्रॉफिट फक्त 50,000, मग 1 लाख व्याजाने जर दिले ना तर भरपूर निघतं. <laughs> त्यापेक्षा मग हे काम सोडून दिले मी शेतीचं वगैरे. आणि उगाच कोण इथे वेळ घालवेल, यांना पण खूप कामं असते आईला वगैरे, त्यांची शेती सांभाळायची असते आणि वरून आम्ही दोघं कुठे इथे मग एवढं वेळ घालवणार.
झालंच नाही ना.
आणि तेव्हा तेव्हा इतका प्रॉब्लेम व्हायचा, आम्ही इकडे राहायचो तर लोकांना, आम्हाला नाही, घरच्यांना नाही आणि लोकांनाच व्हायचा. गौरवला इवन घरजवाई म्हटलं होतं. गौरव लोक घरजवाई म्हणायला लागले होते, इतके हरामखोर लोक असतात सरळ भाषेत, दूरचे नाही जवळचे. कसं असते ना, सिच्युएशन कोणी नसते पाहत, बोलायला तर हजार लोक येतात.
वरतून
म्हणून <laughs> असं काही घडलं. तिकडे विहीर बघा तुम्हाला, विहीर पूर्ण खाली झालेली आहे आणि एवढीच आहे, ही खोल नाही आहे ना.
खोल नाही आहे, घरची खेती आहे.
अरे स्टार दिसत आहे गौरव बघ, विहिरीत स्टार.
आणि ते पण दिसून राहिलं बा, बकेट पडले, जास्त खोल नाही.
काय हां हां उतरत असेल कोणी. या विहीर खाली झाली आहे. हे आपलं शेत नाही आहे, बाजूवाल्यांचं शेत आहे. तर इकडे आहे आपल्या शेतातले लोक. हे बघा इकडे बैल वगैरे आहे. बैलांच्या घंटीचा आवाज एवढ्या दुरून येते ना आपल्या, कितीही दूर.
बोरं शिट.
कुठे वाव बघा गाईज किती बोराने झाड भरलेलं आहे. आणि इकडे आपले बैल आहे, बैलांचा आवाज
दाखव ना कुवा कुवा.
हे घे ना.
हा छोटा बोरवेल पहा, मस्त पाणी पडून राहिलं इकडून, एक नंबर. याच्यातून पाणी तिकडे जाते. चला मी चाललो आता. बोरं भेटले मस्त गोडवाले. खराब आहे म्हणते
चांगलं नाही का हे? किती आंबट
बैल हे दोन. हे पपयाटी खाऊन राहिली ना.
नाही. आता झालं ना, आता कापूस वेचल्यावर पराठीच लावतात ना. झालं ना, आता इकडली वेचून झाली आहे, इकडली वेचत आता हा शेवटचाच आहे ना आता, हे पूर्ण खाऊ देते ना आता पराठी.
अच्छा म्हणजे कापूस येणार नाही वाटते पुन्हा. हे बा, हे हे मागे हो, मागे. झाडाला दिली बांधून.
त्या बोरीकडे समजून बाबा.
हो
चल ना
ते खराब बोर आहे म्हणते. इकडूनच चल ना,
इकडे ये, गाय मारेल आपली.
मस्त खाऊन राहिली. दुरून दुरून आहे बेटा.
नाही मारत.
ओळखीच आहे आपण तिच्या. काजळ लावलाय तिने, बघ किती सुंदर. सुरमा लगाया आहे. तर शेतात बाया आहे आणि इकडे कापूस वेचणं सुरू आहे. <laughs> पाहून राहिलं. हे बघ इथं मोर आहे. हे वा, स्टँडिंग.
ओहो
मला हे बारीक बोरं खूप आवडतात.
सही गाईज, बोरं.
एक नंबर. वेच, चल वेच लवकर. पिशवी दे मला. चल पिशवी दे.
किती कडू अबे,
नाही, मला हेच बोर पाहिजे बारीक.
अबे कडू.
कोणता खाल्ला तू? खालचे खाणं सुकलेले. दे ना पिशवी देऊन दे.
इकडले बोरं तोडतो मी. इकडे कोणते बोर आहे पाहू दे मला. अरे हुड, तिकडे बोर आहे. आम्ही आलो इकडे शेतात. आमच्या कुंडली स्किन. आणि हे बघा पोटी पाशिमावर. गाईस ते बघा तिथे का लागलेलं आहे, ते भयंकर आहे. गाई
साखर बोर आहे.
जबरदस्त बोर आहे, बम गोड आहे.
चल जमा करू लाग. खरंच खूप गोड आहे.
आहा,
कसं काढलं ते अटकलेलं.
आम्ही चाललो आहे भेटायला.
नाही बा, कसं झाकून ठेवल्यानंतर दोरा पाणी.
काय गरम येते ना बेटा ते.
हो ना. आणि आता माहितीये का, ऊनही खूप वाढली ना,
ऊन भयंकर वाढली.
त्याचमुळे पाणी गरम होते आणि किती बिचारांना गरम पाणी द्यावं लागतं.
यांचे हे धोपटी बेंना बांधून ठेवले, यांनी झाकून ठेवले है ना.
बाबा याला तर फुलं येऊन राहिले.
बोंड झाली नाही किती कापूस भरला आता कौन ठेवायचं हे तुझे बोंड आहे कापूस नाही हे पाय काय
हे पहा ना.
हो ना.
काय करायचं म्हणून ते मेंढीवाले म्हणलं भुसाचं तो तिचा नखरे करून आला.
तो किती म्हणे तो?
7 दिवस म्हणे.
बापरे.
मी म्हणलं 10 दिवस बस बा. तो 7 म्हणे आलाच नाही तर काय करायचं म्हणलं.
हो ना, तेवढंच खत होऊन जाते.
आपल्या तिकडे खात होतो म्हणून आता हिरी तुमच्या मायची थोडं पत्ता झगलं विचार नाही.
हो ना, हो ना, किती हिरवी पडतं.
आणि मागच्या वर्षी एक पताळ नाही आलं तिथे.
हो.
बाकी वावरात असंच आहे का मग?
हा.
म्हणत आहे मी तर हे म्हणत आहे की जर इन केस जर समजा.